रत्ने शोभत जैसा दिसत रत्नकार.
हा प्रभो रामचंद्रा सहित पूर्ण वानर सेना असणारी त्या ह्याच्यावर असणारे रत्नासारखे शोभायमान दिसू लागलेले आहेत.
विचित्र धातू शोभती विचित्र दिसे जळ स्रती विचित्र सुरवर तेथे कमळ शोभती विचित्र.
हा त्या ठिकाणी असणारी सर्व दाटी असणारी विचित्र भयानक दिसू लागलेले आहे. सुरवर त्या ठिकाणी असणारे भयानक दाटी झालेले आहे. सर्व काही असणार त्या ठिकाणी विचित्र दिसू लागलं.
विचित्र दुमावले तेथे विचित्र औषधी अनंत देखिता सुमित्र विस्मित आचार्य माने श्रीराम.
हे सर्व विचित्र ज्या वेळेस त्या पर्वतावर सुषेण त्या सर्व काही सर्वांनी असणाऱ्या औषधी बघितल्या आणि औषध्या बघितल्यावर विचित्र वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीची औषध होती. ही सर्व बघून शनी आता लक्ष्मण विस्मित झाला. इथं सांगितले तसं आता लक्ष्मण तर मूर्छित पडलेला आहे. मग राम आणि सर्व सैन्य असणार हे झालेलं आहे, आनंदित झालेलं आहे.
शोभा दे कोणी पर्वती सुग्रीव पुसे सुषेणा प्रती दिव्य औषधी पर्वती काय निमेषार्थी राहिल्या.
हा मग या वेळेस सर्व त्या पर्वता असणारा शोभायमान दिसू लागला द्रोणगिरी पर्वत. मग तो पर्वत असणारा शोभायमान दिसू लागला. त्यावेळेस सुग्रीव त्या सुषेणला विचारू लागला, या पर्वतावर ह्या जी वनस्पती जी आहेत ह्या काय म्हणून राहिलेल्या असतील, असं असणारा सुग्रीव सुषेणला विचारू लागला.
साधिता हा व्रतांत सुषेण सांगे इत भूत पुसता झाला वानरनाथ ऐकोनी सांगत सुषेणा.
आज असणारा सुग्रीवानं विचारलं आणि सुग्रीवाला आता काय करायला लागले, तर सुषेण वैद्य असणारा जो आहे तो सर्व काही त्या वनस्पतीची माहिती या सुग्रीवाला आणि वानर सैन्याला सांगू लागलेला आहे.
ब्रह्मशापी इंद्राशी झाला रत्न समो सागर पडला म्हणून मन रत्नान मोडला देवदैत्य मिळाला मिळूनी.
हा जी डोंगर असणारा द्रोणगिरी पर्वत आहे हा ब्रह्मदेवाच्या शापानं हे झालेला आहे. त्या ठिकाणी देव दैत्य दानव सर्व काही असणारे.
लोकपाळ समस्त यक्ष किन्नर समस्त राक्षस पातले तेत ऋषी बहुत पाहू आले.
हा मग या ठिकाणी लोकपाळ किन्नर गंधर्व हे सर्व काही आणि ऋषी मुनी सर्व बघण्याकरता त्या ठिकाणी आलेले आहेत. सर्व असणारे बघू लागलेले त्या डोंगराला, द्रोणगिरी डोंगराला.
देवगण निज गजरी नित्य करिता नाना परी गंधर्व गाती सस्वरी मतन सागरी पाहू आले.
हा मग त्या ठिकाणी असणारे देव गंधर्व असणारे स्वरामध्ये असणारे गायन गाऊ लागलेले. सुरवर देव लोक सुद्धा सर्व काही असणारे सागरातले अधिपत्य असणारा तेही बघायला आलेले आहे.
मंदिर करोन या रवी वासुकी बुरंडी बरवी उच्च धरलिया देवी मुख्य दैते धरियले.
हा देव दानवाच्या युद्धामध्ये असणार समुद्र मंथन करीत असताना वासुकीचा असणारा ते दोर बनविला आणि हे असणार प्रभू रामचंद्राने म्हणजे विष्णू परमात्माने खाली असणारी आपली पाठ घेतलेली, त्याच्यावर झाकलेली ती हिसळण करून हा असणारा वर आलेला.
मंदिराद्री झाला रसातळ म्हणून कर्म तळी राहिला मंथन रम्ये केला आते देर करो करोनिया.
हा मग मंदराचल पर्वत असणारा हा रसा तळी खाली राहिला. मग त्या ठिकाणी असणार त्यांनी काय करू लागले?
आरंभीचा हळहळ जाळलिया जगतळ उठले तात्काळ लोक सकळ तळ तळ मळती.
हा मग ज्या वेळेस ते असणारे तळतळ हळहळ सर्व लोक उठले, तळमळ तळमळ करू लागले, हळहळ करू लागले आणि उठून शिने काय केलं?
जाळी ते सकळ जनासी मंग प्रतिले शंकरासी तेने ग्रासले विषासी जाळिले त्यासी आणि
हा ज्या वेळेस ते वासुकीच्या मुखातून निघालेला सर्प सर्व समुद्र असणारा विषारी बनला. मग त्या ठिकाणी असणारे महादेवाची प्रार्थना केली आणि महादेवाची प्रार्थना केल्यावर महादेव खाली येऊन काय केलं?
शिव झाला कासावीस तो समोरी भागवतसी येता राम नाम मुखासी झाली विषाची उपशांती.
हा मग ते महादेव आले आणि सर्व विष असणार प्राशन केलं आणि प्राशन केल्यावर त्यांच्या शरीरामध्ये असणारी सगळी आग होऊ लागली, लहा लहा करू लागली. मग शेवटी असणार त्याने काय केलं? महादेवाने प्रभू रामचंद्राचं जे राम नाम आहे हे आपल्या कंठामध्ये ठेवलं आणि ठेवून काय करू लागले?
पुढे मंथन आरंभिले रत्नाचे समाहो निघाले विभाग करोनी आदरिले ते ते लागले भांडण.
मग ज्या वेळेस ते समुद्र मंथन करून जी 14 रत्न वर निघाले आणि वर निघाल्यानंतर देवदानवाचं असणारं भांडण लागलं आणि भांडण लागल्यानंतर ती कशा पद्धतीने त्यांची वाटणी झाली?
मध्ये दे दिला दैत्यासी लक्ष्मी कस्तुरबी विष्णूसी ये रे पाटवी स्वर्गासी आला दैत्यासी अतिक्रोध.
हा मग ज्या वेळेस वाटणी करू लागले त्यावेळेस असणारा दैत्याला असणारा मद्यपान त्यांना दिलं आणि विष्णू भगवंताला कौस्तुभ मणी आणि असणारी लक्ष्मी ही त्यांना दिली, ती असणारी स्वर्गाला पाठवून दिली. मग हे बघून शिने असणारा दैत्याली राक्षसाले असणारा फार क्रोध आला, रागावले आणि रागावलेले राक्षस काय करू लागलं?
मंथन करिता कष्टलो आम्ही, अमृत घेऊन झाला तुम्ही, म्हणून उठविला संग्रामी रणभूमी रणमारे.
हा तो राक्षस त्या ठिकाणी त्यांना म्हणू लागला, एवढं असणार समुद्रातून रत्न बाहेर काढले, अमृत काढले आणि अमृत तुम्ही घेतलो, कष्ट करायला आम्ही आणि मद्गा खायला तुम्ही, म्हणून राक्षस असणारे देवाबरोबर युद्ध करण्यासाठी तयार झाले आणि सज्ज होऊन उठले.
सहज सहज दैते बळवंत वीर मध्ये पान उन्मत, युद्ध मिसळले अद्भुत, देवाचा घात करिताची.
पहा मग दैत्य असणारे मद्यपान केलेलं होतं, उन्मत्त झाले आणि बलवान बी होते. देवायचा आणि राक्षसाचा असणारे एकमेकात मिसळले, युद्ध करू लागले. देवाचा घात करण्याकरता ह्या दैत्याने रागावून क्रोधय मनान असणारा आक्रमण करून त्यांच्या संग झुंज करू लागले.
मंथन करिता श्रमले देवशन शक्ती झाले, दैते झोडिता उठले, पळते झाले देशु दिशा.
पहा ज्या वेळा समुद्र मंथन करते वेळा देवलोक असणारे घायाळ झालेले होते, दमून गेलेले होते आणि दैत्य असणारे मद्य पिऊन त्यांच्यावर हल्ला करू लागले. मग त्यांच्या हल्ल्यामुळं देव लोक असणारे पळून जाऊ लागले.
एक आरडती आरडती भाने दिशा दिशी धावती, धाव पावगा श्रीपती या आकांती संरक्षी.
पहा मग देव दैत्याच्या बेने बेने ज्या वेळेस पळू लागले त्यावेळेस विष्णू परमात्माचा असणारे धावा केला, हे देवा धाव धाव म्हणले लवकर, या ठिकाणी असणारा अकांत झालेला आहे, आम्हाला असणारे दैत्य वाचू देत नाहीत. अशा प्रकारे देवाने असणारा त्या विष्णू भगवंताचा धावा केला.
देखोनी देवाची करुणा विष्णू कळवळला मना, करिता झाला सूचना दैत्य स्नाना लागोनी.
पहा ज्या वेळेस देवाने विनंती केली, ज्या ती विष्णू भगवंताने ऐकली आणि देवाची तळमळ कळवळा बघून शिनी हा विष्णू भगवंत आणि तो निघाला.
रूपे झाली तो मोहिनी अति सुंदर त्रिभुवनी, विश्व लाविले ध्यानी दैत्य भुलवोनी मोहिले.
पहा ज्या वेळेस विष्णू भगवंत निघालेला होता त्यावेळेस राक्षस लोक असणारे स्नानाला गेले होते. या विष्णू भगवंताने मोहिनीचं रूप धारण केलं, सुंदर स्वरूप असं धारण केलं आणि सुंदर स्वरूप धारण करून ती राक्षस दैत्याकडे येऊन सिने मिसळले.
चला पुढील वर्ग किष्किंधाताई मुंडे.
राक्षस असणारे सर्व काही असणारे त्या मोहिनी.